नमस्कार, Reena'sfundaमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज सकाळची कामे आटोपल्यानंतर थोडंसं hair care routine आपलं फॉलो करून घेऊयात असं ठरवलं. केस थोडी फॅनखाली सुकवून घेतलेली आहेत आणि आज देखील मी hair वॉश करणार आहे. तर hair वॉश करण्याआधी hair सिरम लावून एक तासभर ते तसंच केसांना राहू देणार आहे आणि त्याच्यानंतर hair वॉश हा करणार आहे. हा जो मधला एक तासाचा कालावधी असतो त्यावेळेस घरातली बाकीची कामं देखील पटापट आवरता येतात आणि स्वतःसाठी थोडा वेळ देखील काढता येतो. तर हे जे मी आज hair सिरम वापरणार आहे हे कसं बनवायचं आहे त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. त्याची जी काही लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. माझ्या केसांचा स्कॅल्प हा ऑइली असल्यामुळे सतत मला hair वॉश हा करावा लागायचा आणि दररोज मग मला प्रश्न पडायचा की केस तर धुवावे लागणारच आहेत, पण दररोज केसांना काय लावायचं. आणि विचार करता करता गुगलवरून माहिती बरीच घेतली, त्यानंतर वाचनात देखील बऱ्याच गोष्टी येत गेल्या. केसांना आपण तेलाबरोबरच वेगवेगळ्या प्रकारचे hair सिरम देखील लावू शकतो, hair मास्क लावू शकतो, मेहंदी लावतो त्याचप्रमाणे वेगवेगळे जे hair मास्क असतात ते देखील आपण केसांवरती ट्राय करू शकतो. ते कसं बनवायचं ही सगळी माहिती आपल्याला गुगलवरती ही नेहमीच भेटते. त्यातल्या त्यात आपल्याला पटणाऱ्या आणि सहज आपण करू शकू अशा गोष्टी मी निवडत गेले आणि त्याचा वापर मी बऱ्याच दिवसापासून आता करते आहे. तर त्याचे खूप छान रिझल्ट हे मला दिसायला लागलेले आहेत. ॲक्च्युली मला नेहमी हा एक प्रश्न विचारला जातो की तुमचे केस हे निरोगी आहेत, सिल्की आहेत, शायनी आहेत किंवा ला लांब देखील आहेत, मग तरी देखील तुम्ही सारखे सारखे जे होम रेमेडीज किंवा डी आय वाय जे असतात ते का ट्राय करत असता. तसं बघायला गेलं तर दररोज आपण सुमारे पन्नास ते शंभर केस गमवत असतो, परंतु ते सामान्यतः लक्षात येत नाही कारण नवीन केस हे पुन्हा वाढतात. पण जसजसं आपलं वय वाढायला लागतं आणि तिशीनंतर केसांच्या वाढीसाठी जे कोलाजन नावाचं घटक आवश्यक असतो तो आपल्या शरीरामध्ये पुरेशा प्रमाणात तयार होत नाही आणि परिणामी गळणाऱ्या केसांपेक्षा उगवणाऱ्या केसांचं जे प्रमाण असतं हे कमी व्हायला सुरुवात होते. आणि मग असं असेल तर गळणाऱ्या केसांचं प्रमाण आपल्याला जेवढे कमी करता येईल तेवढे कमी करणं हा एकच पर्याय आपल्याकडे राहतो. त्याचबरोबर आपण जर व्यवस्थित डाएट फॉलो केलं, कोलाजन वाढीसाठी आवश्यक ते पदार्थ खाल्ले तर नवीन केसांची वाढ ही झपाट्याने होऊ शकते का, किंवा केसांचं जे गळणं आहे किंवा केसांच्या ज्या समस्या आहेत ते बाहेरचे प्रोडक्ट हे कमीत कमी वापरून आपण घरच्या घरी जर वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट बनवले तर त्याचा आपल्याला कितपत फायदा होतो आहे हे सर्व पाहण्यासाठी म्हणून मी वेगवेगळे D I Y home remedies किंवा hair सिरम, hair mask हे सतत ट्राय करत असते. आणि हे सर्व प्रोडक्ट घरी बनवत असताना आपल्या नॉलेजमध्ये देखील तेवढीच भर पडते.
जेव्हा तुम्ही केसांच्या संदर्भातील कोणत्याही समस्येसाठी उपाय म्हणून एखाद्या भारी कंपनीचं तेल किंवा प्रोडक्ट घेऊन येता, त्यावेळेस तुम्ही जेव्हा त्याचे इन्ग्रेडियंट लिस्ट चेक करता तेव्हा असं लक्षात येतं आपल्याला की आपण डी आय वायसाठी किंवा होम रेमेडीजमध्ये जे जे पदार्थ वापरतो आहोत त्याच वस्तू किंवा तेच पदार्थ किंवा तेच इन्ग्रेडियंट हे त्यांनी त्या प्रोडक्टमध्ये वापरलेले असतात. तर मला असं वाटतं की अशा प्रकारचे hair सिरम आणि hair मास्क हे आपण घरच्या घरी ताजे बनवू शकत असेल तर बाहेरचे दोन दोन वर्षापूर्वी बनवलेले केमिकलयुक्त प्रोडक्ट आपण का वापरायचे? त्यामुळे माझे केस हे निरोगी असून देखील मी सातत्याने माझ्या केसांची काळजी ही घेत असते. आणि अशा पद्धतीने माझ्या मैत्रिणींच्या मनामध्ये जो प्रश्न सतत येत होता त्याचं उत्तर या व्हिडिओमार्फत मी दिलेलं आहे. आणि इथून पुढे देखील जे काही माझे व्हिडिओ येणार आहेत त्यामध्ये मी क्यू एन ए सेशन हे ठेवणार आहे, ज्यात तुम्ही मला इथून मागे ज्या काही कमेंट्स केलेल्या आहेत त्याची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.